वृषभ राशि 14 जानेवारी 2025 नंतर तुम्हाला मिळणार एक मोठी खुशखबर, तयार राहा, तुम्हाला मोठा धक्का बसणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीच्या जातकांसाठी 14 जानेवारी 2025 हा दिवस तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. 14 तारखेनंतर ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणेल. शनी आणि गुरु ग्रहांची विशेष कृपा तुमच्यावर होणार असून तुम्हाला आर्थिक, कौटुंबिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनातील अनेक सकारात्मक संधी मिळतील. चला या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया. 1. आर्थिक भरभराट. चांगल्या संधी, लाभदायक गुंतवणूक आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होईल. तुम्हाला एखादी जुनी गुंतवणूक परतफेड करेल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नवी आर्थिक संधी मिळेल. विशेषतः व्यवसायात नवी योजना सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. पैशाशी संबंधित प्रलंबित कामे यशस्वी होतील. मोठी रक्कम मिळाल्याने तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. उपाय: शुक्र ग्रहाचा प्रभाव वाढवण्यासाठी शुक्रवारी लक्ष्मीपूजन करा. गायला साखर आणि पाणी अर्पण करा. 2. करिअरमधील प्रगती. कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर उत्तम प्रस्ताव येतील. सध्याच्या नोकरीत तुमच्या मेहनतीचे चीज होईल. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि बढतीसाठी तुमचे नाव सुचवले जाईल. व्यावसायिकांसाठी नवीन करार मिळतील, जे भविष्यात खूप फायदेशीर ठरतील. काही वृषभ राशीतील व्यक्तींना परदेशातून कामाची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला मोठी मदत मिळेल, जी तुम्हाला पुढे नेईल. 3. कौटुंबिक जीवनातील आनंद. घरगुती जीवनात आनंददायक घटना घडतील. कौटुंबिक वाद संपतील. घरातील सदस्यांमध्ये एकमेकांविषयी प्रेम वाढेल. विवाहयोग्य व्यक्तींना विवाहाच्या संधी उपलब्ध होतील. घरात नवीन सदस्याचे आगमन, बाळ किंवा नवा जोडधंदा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरात उत्साहाचे वातावरण असेल. घर खरेदी किंवा घर सजावटीच्या कामांना गती मिळेल. सावधगिरी. कौटुंबिक खर्चावर नियंत्रण ठेवा. अनावश्यक खर्च टाळा. घरात शांतता राखण्यासाठी सर्वांच्या मताचा आदर करा. 4. आरोग्य आणि वैयक्तिक आयुष्य. 14 जानेवारी 2025 नंतर तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ताजेतवानेपणा जाणवेल. आरोग्याच्या बाबतीत एखाद्या जुन्या समस्येवर कायमचा उपाय मिळेल. मित्रमंडळींमध्ये तुमचा आदर वाढेल. जुने मित्र संपर्कात येऊन तुम्हाला मदत करतील. तुमच्या आत्मविश्वासाने तुम्ही अनेक गोष्टी सहजपणे साध्य करू शकाल. रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. ताजे आणि सात्विक अन्न खा. 5. धक्का मात्र आनंददायक असेल. मोठी खुशखबर म्हणजे एखाद्या अचानक घडलेल्या घटनेमुळे तुमच्या आयुष्याचा प्रवासच बदलून जाईल.
एखाद्या बक्षिसासारखा किंवा नोकरीत प्रमोशनचा धक्का तुम्हाला आनंदाने भरून टाकेल. प्रवासातून किंवा एखाद्या चाचणीत यश मिळेल. तयार राहा, हा धक्का तुमच्या आयुष्यातील मोठ्या टप्प्याची सुरुवात ठरेल. त्यामुळे या आनंददायी बदलासाठी तुम्हाला सज्ज राहायला हवे. वृषभ राशीच्या जातकांसाठी 2025 मध्ये पुढे जाण्यासाठी टिप्स. प्रयत्न आणि मेहनत करत राहा, कारण ग्रहस्थिती तुम्हाला पाठिंबा देत आहे. संकल्प, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणत्याही मोठ्या संधीसाठी तात्काळ पाऊल उचला. दानधर्म, गरजूंना मदत करा, ज्यामुळे ग्रहांची अनुकूलता वाढेल. शनीची कृपा मिळवण्यासाठी शनिवारच्या दिवशी काळ्या वस्त्रांचे दान करा. 14 जानेवारी 2025 नंतरचा काळ वृषभ राशीच्या जातकांसाठी परिवर्तनात्मक ठरणार आहे. आर्थिक, करिअर, कौटुंबिक आणि आरोग्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये तुम्हाला शुभ फलांची अनुभूती होईल. धैर्य आणि विश्वासाने पुढे जा, कारण तुमच्यासाठी हा काळ नवा अध्याय सुरू करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.